माझे पिता ऋषी मुनी विश्रवा, तेही ब्राह्मण कुलातील असं असल्यामुळे चार वेद, सहा उपनिषद याच संपूर्ण ज्ञान मला झालं. एकाच वेळी 10 पंडितांची बरोबरी करण्याचं सामर्थ्य माझ्यात असल्यामुळे भगवान शंकराने माझं नामकरण दशानन रावण केलं. ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेत असताना दररोज 1000 कमल पुष्प अर्पण करून यज्ञामध्ये विघ्न येतात, यज्ञामध्ये विघ्न येतात, क्षणाचाही विलंब न करता स्वतःचा शिर कापून यज्ञामध्ये आहुती दिली <laughs> आणि अमरत्व प्रदान करून घेतलं. माझी माता कैकशी तीही दानव कुळातील, परंतु असं असताना सुद्धा मातेनं बालपणापासून मला भक्तीचं बाळ कडू पाजलं. ही माझी स्वर्ण लंका, जिच्याकडे पाहून कोणालाही हेवा वाटेल अशी ही माझी स्वर्ण लंका असताना सुद्धा मी दशानन रावण भगवान शंकरांचा एकनिष्ठ शिवभक्त असल्याचा या त्रिभुवनामध्ये डंका आहे. <laughs>
नारायण नारायण नमो दिगण हा सोहम गजानना. नमो आदिगण हा सोहम गजानना. देव सारे वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नमो आदिगण हा सोहं गजानन. नमो आदिगण हा सोहं गजानन.
देव सारे वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नमो आदिगण हा सोहम गजानना, नमो आदिगण हा सोहम गजानना. देव सारे वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारायण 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 नारायण. तीन ताळ सप्त पाताळ यामध्ये गमन करणारा पितामह ब्रह्मदेवाचा पुत्र नारद म्हणतात मला. स्वर्ग, पाताळ, पृथ्वी फिरलो, पण अद्याप कळीचं साधन सापडलंच नाही. नारायण. प्रणाम लंकाधिपती.
कल्याणमस्तू देवर्षी, कल्याणमस्तू.
नारायण.
कसं काय बरं येणं केलं या माझ्या स्वर्ण लंकेमध्ये?
नारायण. लंकाधिपती, आपणासारख्या शूरवीराचा सामना करणारे सामर्थ्य या विश्वामध्ये कोणाकडेच नाही. पण
पण काय देवर्षी?
तुमच्यासारख्या पराक्रमी रावणाची माता नेहमी मातीच्या शिवलिंगाची पूजा करते, हे आपल्या प्रतिमेला शोभनीय नाही. नारायण नारायण.
नाही नाही देवर्षी, महापराक्रमी, बलशाली, सर्व 33 कोटी देवांना सलोकी पळोक करून सोडणारा हा दशानन रावण असताना माझी माता आणि तीही मातीच्या शिवलिंगाची पूजा करते.
नारायण.
नाही देवर्षी, ही बाब मला लज्जास्पद वाटते. देवर्षी, यावर आपण काही उपाय असेल तर सुचवावा.
नारायण. लंकाधिपती, आपण तर साक्षात महादेवाचे परमभक्त आहात, त्यामुळे तुमच्या मातेच्या पूजेसाठी साक्षात महादेवाचं आंतरिक असलेले शिवलिंग आणून मातेची भक्ती सफल करावी. नारायण.
वा देवर्षी वा, ही कल्पना तर मला सुचलेलीच नाही. माझ्या मातेच्या पूजेसाठी तेही भगवान शंकरांचं आंतरिक शक्ती असलेला शिवलिंग. वा देवर्षी वा. देवर्षी, माझ्या मातेच्या पूजेसाठी भगवान शंकरांचं आंतरिक शक्ती असलेलं शिवलिंग असो किंवा साक्षात कैलास
नारायण नारायण.
मातेची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी त्या लंकेमध्ये घेऊन येणार म्हणजे येणारच. देवर्षी, त्यासाठी मला मातेच्या आशीर्वादाची गरज लागणार आहे. त्यामुळे आपण आपलं भ्रमण असंच चालू ठेवा. मी मातेच्या आशीर्वादासाठी जाणार आहे.
नारायण नारायण नारायण. पुराण काळापासून चालत आलेली परंपराच आहे. देव आणि दैत्य यांचे वर कधी संपणारच नाही. पाहूया पुढे लंकाधीश रावण आपल्या मातेच्या पूजेसाठी साक्षात महादेवाचं आंतरिक असलेल्या शिवलिंग आणून मातेची भक्ती सफल करतो की नाही ते. नारायण. घ्यावे मुखान वेड्या हरी नामना, घ्यावे मुखान वेड्या हरी नामना, नारायणा ओ नारायणा, नारायणा ओ नारायणा.
घ्यावे मुखान वेडा हरिनामना, घ्यावे मुखान वेडा हरिनामना, नारायणा ओ नारायणा, नारायणा ओ नारायणा.
धन्य विठुराया नाम स्मरूया, धन्य विठुराया नाम स्मरूया, हरी भजना रे हरी भजना, हरी भजना रे हरी भजना.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः माते कैकशीच्या चरणी तुझ्या या पुत्राचा साष्टांग प्रणाम.
आशीर्वाद आहे पुत्रा, आशीर्वाद आहे.
माते, या मातीपासून काय बरं बनवत आहेस तू?
पुत्रा, या मातीपासून मी पूजेसाठी शिवलिंग बनवित आहे.
काय? नाही माते, 14 चौघडांचं राज्य सांभाळणारा, सर्व 33 कोटी देवांना बंदिस्त करून सळो की पळो करून सोडणारा तुझा हा पहाडासारखा पुत्र असताना माते, तू या मातीच्या शिवलिंगाची पूजा करतेस, हे माझ्या प्रतिमेला शोभनीय नाही माते.
पुत्रा, मग मी काय करायला हवे?
माते, तुझ्या पूजेसाठी भगवान शंकरांचं आंतरिक शक्ती असलेलं शिवलिंग मी घेऊन येणार आहे माते.
पुत्रा, भगवान शिवशंकर फारच उग्र आणि तापट स्वभावाचे आहेत.
<laughs> भगवान शंकर महादेव कितीही उग्र आणि तापट स्वभावाचे असले तरी मी कठोर तपश्चर्या करीन. माते, तुझ्या पूजेसाठी तुझा हा पुत्र दशानन रावण तुला वचन देतो माते, तुझ्या पूजेसाठी भगवान शंकरांचं आंतरिक शक्ती असलेलं शिवलिंग या लंकेमध्ये घेऊन येईन माते. मला आशीर्वाद द्यावा माते.
आशीर्वाद आहे पुत्रा, आशीर्वाद आहे.
येतो माते.